खरं म्हणजे आजच सकाळी हर्षवर्धन पाटील साहेबांनी भारतीय जनता पक्ष सोडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. त्यांना अनुभव आला तिकडे. जो अनुभव इंदापूरला आला तो अजून सातारकरांना येईना झालाय, परंतु तिकडं आलेल्या अनुभवानंतर त्यांनी तो पक्ष सोडायचा निर्णय घेतला आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या त्यांच्या नेतृत्वाखाली पवार साहेबांच्या काम करायला सुरुवात केली. आणि म्हणून माझी खात्री आहे की हळूहळू पुढच्या 8-10 दिवसात आणखीन काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले हे पवार साहेबांच्या बरोबर आपल्याला दिसायला लागतील. हे मी यासाठी सांगतोय की अनेकांची इच्छा आहे. एक नेते मध्ये मला भेटले, ते म्हटले की मतदारसंघात फिरून आलो तर सगळे लोक म्हणतात तुतारी हातात घ्या, नाही तर आपलं काही खरं नाही. त्यामुळे तुतारी निवडून येण्याचं गॅरंटेड चिन्ह आहे हे आता लोकांनी मान्य केलेलं आहे.